नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी गणित प्रज्ञा परीक्षा 16 फेब्रुवारी 2025 रोजी झालेली ही परीक्षा, यातील उदाहरणांची उत्तरं कशी लिहायची हे आपण पाहणार आहोत. परीक्षा जरी झाली असली तरी भविष्यामध्ये सरळ सेवा भरती असो, MPSCची परीक्षा असो, त्यातील गणितं अतिशय महत्त्वाची आहेत. आपण MPSCची एखादी परीक्षेची प्रश्नपत्रिका किंवा सरळ सेवा भरतीची एखादी प्रश्नपत्रिका पाहिली तर अनेक गणितं या प्रश्नपत्रिकेतल्या प्रश्नावरती आधारित आहेत. त्यामुळं आपल्या संग्रही असणं ही उदाहरणं नितांत गरजेचं आहे. या ठिकाणी इयत्ता 5वीची प्रश्नपत्रिका आपण यापूर्वीच यूट्यूबला दिलेली आहे. आज इयत्ता 8वी प्रश्न पहिला आहे 3 गुणांचा, सर्व द्या सिम्प्लिफाय 4.2 कंसाचा वर्ग गुणिले 0.3 कंसाचा वर्ग गुणिले 0.2 कंसाचा वर्ग छेद 2.1 कंसाचा वर्ग गुणिले 1.6 कंसाचा वर्ग गुणिले 0.0081. ओके, या ठिकाणी 4.2च्या खाली 2.1 लिहिलं, सामायिक वर्ग टाकला, 0.2 2 16ला भाग जातो म्हणून 0.2च्या खाली 1.6 लिहिलं, त्याचा वर्ग 0.3 आणि हा 81 कुणाच 0.0081 हा 0.09चा वर्ग आहे, म्हणून या ठिकाणी इथं 3 0.3 छेद 0.09चा वर्ग, दशांश चिन्ह दुसऱ्या ठिकाणी म्हणून दशांश चिन्ह गेल्यानंतर 21 2 42 2चा वर्ग, बे आठी 16, बे एके बे, बे आठी 16, इथे दशांश चिन्ह गेले दुसऱ्या ठिकाणी आहे म्हणून बे एके बे आठी 16 त्याचा वर्ग. इथं 0.09चा वर्ग म्हणजे 0.0081 म्हणून 0.3 छेद 0.09चा वर्ग, 3 एके दशांश चिन्ह इथं काढलेलं नाही, 3 एके 3 0.1 0 3 3 0 0.3 0 0 3 त्रिक 9 0.1 छेद 0.03 कंसाचा वर्ग. ओके, 2चा वर्ग इथं 4, या ठिकाणी 1चा वर्ग 1, 8चा वर्ग 64 गुणिले या ठिकाणी दशांश चिन्ह सरकवलं, 0.03चं दशांश चिन्ह इथं आणलं, 3 पूर्ण करून घेतलं, त्यासाठी वरती आपल्याला 10 लिहावं लागेल, दशांश 1 वर 0 द्यावं लागेल, जादा छेद 3. ओके, आणि त्याचा वर्ग. ओके, 4 एके 4, 16 चौक 64, 4 न 64ला 4 एके 4 उरले 2, 24 झाले 4 सक 24, इथं 16 आले, पुढं बरोबर 1 1/16 गुणिले 10चा वर्ग 100 छेद 3चा वर्ग 9, चारी चौक 16, चार दोन आठ, चार पंचे 20, या ठिकाणी 25 छेद 9 चौक 36 हे उत्तर. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत रेषा ए समांतर रेषा बी, रेषा एल ही छेदिका आहे. दिलेल्या कोनाच्या मापावरून कोन एक्स, कोन वाय, कोन झेड यांची मापे काढा. In the adjoining figure, line A parallel line B, line L is a transversal. Find the measures of angle X, angle Y, angle Z using the given information. या ठिकाणी रेषा ए समांतर रेषा बी दिलेली आहे आणि त्यांची एल ही छेदिक आहे, त्यांची एल ही छेदिका, त्यामुळं कोन एक्स बरोबर 105 अंश. माप कोन एक्स, एक्स आणि 105 संगत कोन आहे ते. ओके, संगत कोन. त्यानंतर कोन वाय एकरूप कोन एक्स, एक्स आणि वाय, एक्स आणि वाय विरुद्ध कोन आहेत. एक्स 105 मापाचा आहे, वाय पण 105 मापाचा, म्हणून माप कोन वाय बरोबर माप कोन एक्स बरोबर 105 अंश. ओके, झेड आणि 105 रेषेजोडीतील कोन आहेत. ओके, माप कोन झेड, झेड आणि 105, एक्स आणि वाय एकरूपात विरुद्ध कोन, एक्स आणि 105 संगत कोन आहेत म्हणून एक्स 105 आहे. माप कोन झेड अधिक 105 बरोबर 180 अंश. रेषे जोडीतील कोन आहेत. ओके, माप कोन झेड अधिक माप कोन 105 बरोबर 180, म्हणून माप कोन झेड बरोबर 105 पलीकडे गेले, 180 वजा 105, माप कोन झेड बरोबर या ठिकाणी 75 अंश. ओके, कोन एक्स 105 अंश, कोन वाय 105 अंश आणि कोन झेड 75 अंश. ओके, हा प्रश्न 3 गुणांचा होता. 4 गुणांचा. आईस्क्रीमच्या अर्धा लिटर फॅमिली पॅकची लांबी, रुंदी व उंची 8 4 1 या प्रमाणात आहे, तर त्या पॅकची मापे काढा. Length, breadth and height Of half litre family pack of ice cream are as 8 to 4 to 1. Find the dimensions of the family pack. समजा या ठिकाणी त्या पॅकची उंची एक्स सेमी आहे. ओके, उंची एक्स सेमी आहे आणि त्याची लांबी आणि रुंदी अनुक्रमे त्याची लांबी आणि रुंदी अनुक्रमे 8 एक्स 8 4 एक्स आहे. ही लांबी 8 एक्स, एक्स आपण उंची मांडलेली आहे. ओके, अनुक्रमे 8 एक्स प्रमाणामध्ये व 4 एक्स सेमी होईल. ओके, 4 एक्स सेमी होईल. 1 लिटर बरोबर आपल्याला माहिती आहे, एक रूपांतर 1 लिटर बरोबर 1000 सेमी घन. त्यामुळं अर्धा लिटर म्हणजे 500 सेमी घन, 500 सेमी घन. ओके, मग आईस्क्रीम पॅकचे घनफळ, आईस्क्रीम पॅकचे घनफळ अगदी बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची बरोबर. या ठिकाणी दिलेला आहे 500, हे काढलेले इथं अर्धा लिटर फॅमिली पॅक म्हटले ना, म्हणून 1 लिटर बरोबर 1000 घन सेमी. हे अर्धा लिटर म्हणजे 500, 1 लिटरचं 1000 बरोबर. लांबी 8 एक्स गुणिले रुंदी 4 एक्स आणि गुणिले उंची 1 आहे, 8 4 1 एक्स. ओके, त्यामुळं 500 बरोबर 8 चौक 32 एके 32 एक्स घन. ओके, त्यामुळं एक्स घन बरोबर 500 भागिले 32. वरती आणि खाली आपण 4 न भागलं, 4 एके 4, उरला 1 10 झाले, 4 2 8, उरले 2 20 झाले, 4 25, 4 8 32. एक्स घन बरोबर 125, 125 भागिले 8, एक्स घनाचं घनमूळ एक्स 125 छेद 8चं 5 छेद 2. ओके, म्हणजेच या ठिकाणी 5.5 छेद 2 म्हणजे 2.5, म्हणजे उंची पॅकची 2.5 सेमी. लांबी 8x आहे. 8x बरोबर 8 गुणिले 2.5, 25 8 220 सेमी, दशांश चिन्ह देऊन. ओके. आणि रुंदी या ठिकाणी 4x आहे. रुंदी बरोबर 4x, 4 गुणिले 2.5 म्हणजे 25 100, दशांश चिन्ह देऊन 10 सेमी. ओके. म्हणजेच त्या पॅकची मापे उंची 2.5 सेमी, लांबी 20 सेमी, रुंदी 10 सेमी. ओके. पुढचा प्रश्न आहे, घनमूळ काढा, फाइंड the cube route. या ठिकाणी 16/54चं घनमूळ काढायचं आहे. घनमूळ 16/54 बरोबर 2 गुणिले 8 म्हणजे 16 आणि 2 गुणिले 27 म्हणजे 54. 2ला 2 गेले, त्यामुळं 8/27 राहिले. त्यामुळं 8चं घनमूळ 2 आणि 27 घनमूळ 3, 2/3 हे घनमूळ आहे. 16/54, 16/54चं घनमूळ. ओके. अशा पद्धतीनं हा 2 गुणांचा प्रश्न होता. त्रिकोण ABCचा जी हा मध्यगा संपात बिंदू आहे. जर RG बरोबर 2.5, लेंथ GC बरोबर प्रश्नचिन्ह, BG बरोबर 6, BG बरोबर 6, BQ काढायचं आहे. पुढं AP बरोबर 6, AG आणि GP काढायचे आहे. आपल्याला माहिती आहे point G is the centroid of triangle ABC. G हा मध्यगा संपात बिंदू आहे. त्रिकोणाचा मध्यगा संपात बिंदू मध्यगाचे 2:1 या प्रमाणात विभाजन करतात. म्हणजे साहजिकच या ठिकाणी RG 2.5 centimetre असेल. संपात बिंदूमुळे प्रत्येक मध्यगेचे 2:1 प्रमाणात विभाजन होते किंवा गुणोत्तरात. त्यामुळे या ठिकाणी CG भागिले GR, बरोबर 2/1. या ठिकाणी GC आपल्याला काढायचे, लेंथ CG, GR किती दिलेला आहे? GR 2.5, GR म्हणजे RGच, 2.5 बरोबर 2/1. त्यामुळे या ठिकाणी लेंथ CG बरोबर हे भागिले 2, भागिले 2.5 ते 2ला गुणिले 2 गुणिले 2.5 बरोबर 5. ओके, हा CG म्हणजे RGच्या दुप्पट CG, दोनास एक प्रमाणात विभाजन होतं. त्याच पद्धतीनं BG भागिले GQ बरोबर दोनास एक. BG या ठिकाणी आपल्याला GQ BG 6 दिले आहे, त्यामुळं या ठिकाणी 6 छेद लेंथ GQ बरोबर 2/1. आणि मग GQ बरोबर 6 एके 6 आणि GQला गुणिले 2 आहे ते भागिले, त्यामुळं 3, GQ बरोबर 3. ओके, त्यानंतर नंबर 3 या ठिकाणी AG भागिले GP, length AG भागिले लेंथ GP बरोबर 2/1. काय दिलेलं आहे यातलं? त्यामुळं लेंथ AG बरोबर 2 गुणिले लेंथ GP, तिरकस गुणाकार, GPची दुप्पट म्हणजे AG. आपण लेंथ GP बरोबर एक्स मानलं तर लेंथ AG काय होईल? 2x होईल. ओके, मग लेंथ AG अधिक लेंथ GP बरोबर लेंथ AP दिलेली आहे. AG 2x अधिक ही एक्स, GP x आहे ना, बरोबर 9 दिले आहे, AP 9 दिले आहे. ओके, 2x आणि एक्स 3x बरोबर 9, एक्स बरोबर 3. सो सॉरी, AP 6 दिल्या, 6 6 6 6 6, त्यामुळे 3 दोन्ही 6, एक्स बरोबर 2 म्हणजे GP, length GP बरोबर 2 आणि लेंथ AG 2x, 2x म्हणजे 2 गुणिले 2 बरोबर 4. ओके, अशा पद्धतीनं आपण AG आणि GP काढलेली आहे. AG या ठिकाणी 4 आणि GP 2.
त्यानंतर आपण GC पण काढलेले आहे, GC 5 काढलेले आहे. त्यानंतर आपण BQ पण काढलेले आहे, ती BQ आपल्याला मिळालेली आहे. BQ काढायची राहून गेलेली आहे. BQ हा BQ म्हणजे BG आणि GQ यांची बेरीज. BG 6 आहे, 6 अधिक हा GQ 3, त्यामुळं बरोबर 9. ओके, हा लेंथ BQ बरोबर 9 मिळालेला आहे. ओके, अशा पद्धतीनं सविस्तर सोडा सोपं आहे, फक्त मांडणी थोडीशी मोठी आहे. पुढचा 4 गुणांचा प्रश्न आहे. दोन संख्यांचा मसावी हा पहिल्या संख्येच्या 20% आहे, परंतु दुसरी संख्या त्या मसावीच्या 11 पट आहे. तर त्या दोन संख्यांची बेरीज 592 असेल तर त्या संख्या काढा. The GCD of two numbers is 20% of one of the two numbers. The other number is 11 times the GCD. If the sum of the numbers is 592, find the two numbers. म्हणजे त्या दोन संख्यांचा मसावी हा पहिल्या दोन संख्यांच्या 20% म्हणजे 1/5 आहे. ओके, म्हणजे त्यांचा मसावी बरोबर पहिली संख्या भागिले 5. ओके, त्या दोन संख्यांचा मसावी हा पहिल्या संख्यांच्या, दोन हा शब्द नाही आहे, दोन संख्यांचा मसावी पहिल्या संख्येच्या 20% आहे. पहिल्या संख्येच्या 20% म्हणजे 1/5, म्हणून त्यांचा मसावी पहिल्या संख्येच्या 1/5 म्हणजेच पहिली संख्या भागिले 5. तसेच दुसरी संख्या मसावीच्या 11 पट आहे, दिलेला आहे. दुसरी संख्या मसावीच्या 11 पट आहे, म्हणजेच मसावी बरोबर दुसरी संख्या भागिले 11. हे दुसरं समीकरण आणि हे पहिलं. ओके, 1 आणि 2 वरून काय आहे, पहिली संख्या भागिले 5 बरोबर दुसरी संख्या भागिले 11 भागिले 11 बरोबर आहे म्हटलं ना, मसावीच्या 11 पट आहे. ओके, म्हणून म्हणजे यांचं गुणोत्तर संख्यांचं पहिली संख्या भागिले ही पहिली संख्या तेच आहे, दुसरी संख्या भागिले घेतलं मागं, पहिली संख्या बघ दुसरी संख्या बरोबर तिथं 5 गेले भागिले 11, 5 11. त्या संख्यांची बेरीज 592 दिलेली आहे. ओके, 592 म्हणजे 592चे 5 11 असे भाग झाले. 5 11, 592चे 5 11 प्रमाणात विभाजन म्हणजे पहिली संख्या बरोबर 592चा 5 छेद 11, सॉरी 11 आणि 5 16 ना, 16तले 5 भाग, 5 11 प्रमाणात म्हणजे एकूण 16 भाग करायचे, 11 आणि 5 16 भाग करायचे, 16 भागातले 5 भाग म्हणजे 592चे 16 भाग केले, त्यातले 5 भाग पहिली संख्या, 11 भाग दुसरी संख्या. म्हणून या ठिकाणी 16 एके 16, 16 त्रिक 48, 16 त्रिक 48 आणि 11 59 उरले 11, 16नं भागतो पलीकडे 112 झाले पुढं, 16 सत्ते 12 दशे 37 गुणले 5 185. पहिली संख्या 5 सत्ते 35 5 छेल 3, 5 त्रिक 15 आणि 3 18. आणि दुसरी संख्या बरोबर 592 गुणिले 11 छेद 16, इथं 37 आहे, 16नं 592ला भागलं 37, 11 सत्ते 77ला 11 आणि 37, इथं 37 आणि 5चा गुणाकार केला 185, त्याचा 11 सत्ते 77 7 3, 11 त्रिक 33 आणि 7 40, 407. पहिली संख्या 185, दुसरी संख्या 407. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. प्रश्न 2 आपण सोडवलेले आहेत. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हे प्रश्न शेअर करा आणि आपण संग्रही ठेवा. धन्यवाद.